नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंगन्यूज. देवेंद्र फडणवीस यांना बसतोय सर्वात मोठा धक्का. त्यांचे निकटवर्गीय मोठे नेते काँग्रेसच्या वाटेवर, भाजपला मानला जातोय सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्गीय भाजप नेते राजेंद्र पिपाडा हे काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्यासोबत एकाच व्यासपीठावर दिसल्यामुळे ते काँग्रेसच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. कालच त्यांनी पत्रकार परिषद घेत शिर्डी विधानसभा मतदारसंघात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राधाकृष्ण पाटील यांच्यावर टीका केली. त्यात त्यांनी भाजपचे उमेदवार देताना विचार करावा असे वक्तव्य केले आहे. संगमनेर तालुक्यातील आश्वी गावात महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके आणि भाऊसाहेब वाकचौरे यांचा सत्कार समारंभ होता. या समारंभ राजेंद्र पिपाडनेही हजेरी लावली होती. त्यामुळे चर्चेला उधाण आले आहेत. पिपाडा हे होमिओपॅथिक डॉक्टर असून त्यांनी 2014मध्ये भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर 10 वर्षे ते सक्रिय आहेत. 2009च्या निवडणुकीत त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. ते माजी नगरसेवक असून त्यांची पत्नी ममता पिपाडा या नगराध्यक्षा राहिल्या आहेत. विखे पाटील यांच्या विरोधात ते काटेकी टक्कर देऊ शकतात. त्यामुळे त्यांची चर्चा आता जोरदार सुरू झाली आहे. त्यामुळे भाजपला हा तसेच देवेंद्र फडणवीसांना मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.